वेळ झालेला आहे. सर्वांना विनंती आहे, कृपया सर्वांनी आसनस्थ व्हायचं. शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या हस्ते या ठिकाणी बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात येत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी दीप प्रज्वलन करूनही आपण या कार्यक्रमाला आरंभ आणि प्रारंभ करणार आहोत.
हो, घेतलं की मी सांगितलं कुठं आहे.
सहा जानेवारी हा पत्रकार दिन सोहळा आपण अत्यंत चांगल्या पद्धतीनं दरवर्षी साजरा करतो. शहरामध्ये आपण बाबांचं या ठिकाणी अभिनंदन करायचं आहे. महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री हे साताऱ्याला लाभलेले आहेत आणि ते
की खूप आणखी मदत लागणार आहे.
त्यानंतर ज्ञानेश्वर भोईटे उपाध्यक्ष, सचिव गजानन शेंडगे, सचिव गजानन
बापरे. खजिना किती?
श्रीमती
काकू विठ्ठल.
गौरी आवळे
यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे.
यानंतर यानंतर मीनाताई शिंदे यांना विनंती आहे की आपण वर्षाताई मीना हा आपल्या पत्रकार संघाचे संघटक अजित जगताप यांचा सत्कार. त्यानंतर त्यानंतर ओंकार कदम यांचा या ठिकाणी या ठिकाणी आहेत. चंद्रसेन जाधव या पुढे आपण तुमचाही सत्कार या ठिकाणी होतो आहे.
आपले सगळ्यांचे मित्र मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. या वास्तूमधला हा पहिला कार्यक्रम आहे पत्रकार दिनाचा, आणि ज्याला आपल्याला शिवेंद्रराजे प्रमुख पाहुणे म्हणून मिळालेले आहेत. मुळात शिवेंद्रराजे मंत्री झाल्यानंतर आपल्या सगळ्यांना आपणच मंत्री झालो आहोत अशी आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये एक भावना निर्माण झालेली आहे. कारण सातारा विधानसभा मतदारसंघाला जवळपास सव्वीस वर्षानंतर मंत्रिपद आलेलं आहे, त्यामुळे आपल्या पिढीनं मंत्रिपद काय असतं, मंत्रिपदाचा तामझाम किंवा आपण मंत्री असल्याचा फील आपल्याला कधी आलाच नव्हता. तो किमान आपल्या उतरत्या काळामध्ये तरी आपल्याला मिळालेला आहे. मध्य सगळ्या पत्रकारांना आपल्या पाठिंबा दिलेला आहे, आपल्यातले प्रश्न सोडवण्याचं काम केलेलं आहे. सातारचे मुख्याधिकारी अभिजित बापट यांनी सुद्धा आपल्याला प्रचंड सहकार्य केलेलं आहे. ही पत्रकार भवनाची वास्तू सुद्धा अभिजित बापटांमुळेच आपल्याला मिळू शकली. अभिजित बापट नसते तर ही वास्तू आपल्याला मिळाली नसती. त्यामुळे बापट साहेबांचंही या पत्रकार दिनाच्या निमित्ताने मी आभार मानतो. बाबा, साताऱ्यातल्या पत्रकारांसाठी एकच मागणी मी तुमच्याकडे करणार आहे. मी आणि हरीश सक्षम आहोत किंवा अनेक लोक आमच्यातले सुजित आंबेकर सारखे सक्षम आहेत, तर आमच्यासाठी आता काही नको, पण जी आता एक दीडशे दोनशे पत्रकारांची संख्या आहे त्यांच्यासाठी एक म्हाडाची एखादी योजना घरांची आपण लक्ष घालून लगेच नाही, पण एक सहा महिन्यानं वर्षानं बापट साहेबांनी त्यात लक्ष घालावं. बापट साहेबांनी ठरवलं की अवघड नसतं, बापट साहेबांनी प्रस्ताव द्यावा आणि शिवेंद्रराजे निश्चितपणे तो प्रस्ताव मंजूर करतील याची मला खात्री आहे. का बापट साहेब, आहे का नाही? तुम्ही ठरवलं की होतंय का नाही? बापट साहेबांनी लक्ष घालून एखादा चांगला प्रस्ताव करावा. शिवेंद्रराजे नक्कीच आपल्या पाठपुरावा करतील. इतरही काही पत्रकारांचे प्रश्न असतील तर मला खात्री आहे की शिवेंद्रराजेंच्या नेतृत्वाखाली आपण निश्चित मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून ते सोडवू शकू. आपल्याला कुठलीही अडचण नाही. शिवेंद्रराजेंचा सुद्धा सत्कार आपल्याला या निमित्तानं करायचा होता. सगळ्या पत्रकारांच्या वतीनं आपण त्यांचा सत्कार करू शकलो. त्या आज वेळात वेळ काढून आल्यामुळे मला काही जास्त भाष्य करायचं नाही. जे काय आज सगळ्या पत्रकारांना फोन करणे, निरोप देणे आणि काम करेल अशी मी खात्री सगळ्यांच्या वतीनं देतो. माझे दोन शब्द थांबवतो. शुभेच्छा सगळ्यांना.
सातारा, सोलापूर, पुणे विभागातील माझ्या सर्व पत्रकार बांधवांना पुणे विभागाच्या अधिस्वीकृती समितीचा अध्यक्ष या नात्यानं मनापासूनच्या शुभेच्छा देतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि सातारा जिल्ह्याचे उद्याचे पालकमंत्री सन्माननीय शिवेंद्रराजे भोसले साहेब, माझे मित्र विनोद कुलकर्णी, अभिजित बापट, ओंकार कदम. म्हणजे चोवीस वर्ष मला पत्रकार अभिमान वाटतो. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक अक्रेडिटेशनचे प्रस्ताव, माझ्या समोर माझे सहकारी चंद्रसेन जाधव आहेत. महाराष्ट्रामध्ये बाबा सर्वाधिक अक्रेडिटेशनचे प्रस्ताव कुठल्या विभागात मंजूर झाले तर ते पुणे विभागाने मंजूर केलेत. आणि सातारा जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातल्या माझ्या पत्रकार सहकाऱ्यांना माझ्या पदाच्या माध्यमातून अधिस्वीकृती पत्रिका देता येते याचं फार मोठं समाधान मला गेल्या वर्षभराच्या या कारकिर्दीमध्ये मला मिळतंय.
पत्रकार कल्याण निधीचेही पुरस्कार प्रमोद फरांदे आणि दीपक शिंदे यांना जाहीर झालेले आहेत. त्यांचंही पत्रकारांच्या वतीनं अभिनंदन. आणि अध्यक्ष.
करत नाही, करत नाही.
तो बाबांबरोबर मी सांगतो तो आहे, काय गरज नाही.
यानंतर.
की आज सव्वीस वर्षांनंतर म्हणजे भाऊसाहेब महाराजांच्या नंतर आपल्या सातारला मंत्रिपद आलं नव्हतं. सव्वीस वर्ष म्हणजे तसं बघितलं तब्बल तीस वर्ष तरी सातारला मंत्रिपद नव्हतं. आणि एक जनरल मी म्हणजे आता इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये ज्यावेळेला सगळीकडे प्रचाराला फिरत होतो, मी खरं म्हणजे वर सुद्धा आमच्या पक्षाचे जी प्रमुख मंडळी आहेत त्यांना सांगितलं की म्हटलं तर नुसतं मा-, मला संधी द्या ह्याच्यापेक्षा म्हटलं आज एक मतदारसंघातली एक हे झाले की मतदारसंघाला मंत्रिपद मिळालं पाहिजे. म्हणजे हे मंत्रिपद मला म्हणजे मी जरी आमदार असलो तरी आज मला मिळालेलं नाही, हे सातारला मिळालेलं आहे असं मला पण वाटतंय. कारण सातारकरांची एक मनापासून इच्छा होती की बा आता ह्या वेळेला आपल्या सातारला साताराला मतदार मतदारसंघाला मंत्रिपदाची संधी ही मिळाली पाहिजे. मोठी जबाबदारी आहे, पहिल्यांदाच काम करण्याची संधी मिळाली. त्याच्यात आता सार्वजनिक बांधकाम विभागासारखं सगळा जिल्हा कसा आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून वेगवेगळ्या माध्यमातून कसा पुढे नेता येईल. आज आपण आता आणि कुठे पुतळा जसा आहे तसा म्हणजे तोफेवर हात ठेवलेला, कारण असा पुतळा मा-, मला वाटते देशात कुठं नाही आहे. सगळे सिंहासनावर बसलेले, घोड्यावर बसलेले सगळीकडे आहेत, पण सेम कन्सेप्टमध्ये फक्त मोठा पुतळा आपण तिथं हा काढून दुसरीकडे बसवायचा कुठेतरी आणि त्या ठिकाणी हे करायचं, असं एक न आपला प्रस्ताव आहे. आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नगरपालिकेच्याच खर्चातनं आपण करतोय, कारण नगरपालिकेनं पैसे त्या ह्याच्यासाठी वेगळे ठेवलेले आहेत. त्यामुळं लवकरच ते काम आपण चांगला कोणतरी, अ, मूर्तिकार जो असेल त्याला हे देऊन आपण, अ, सुरू करणार आहे. इतर अनेक प्रक-, नवीन गोष्टी आहेत डोक्यामध्ये ज्या करायच्या आहेत, त्यामुळं आपलं सर्वांचं सहकार्य त्या ह्याच्यामध्ये लागणार. काही, अ, आपल्या सूचना कधी असतील आपण, अ, सूचना सार्वजनिक बांधकाम विभाग आणि बाकी सुद्धा शासना म्हणजे आता शासनाचा प्रतिनिधी म्हणून जिल्ह्यातले जे काही असेल आपण कधी मला देऊ शकता. आपल्याला सगळ्यांना चांगलं माहीत आहे तुमचं, म्हणजे ठीक आहे मी आमदार तुम्ही पत्रकार हे जरी एक नातं असलं तरी एक, ते सोडून इतर वेळचं पण आपलं नातं आहे, एक मैत्रीचं नातं आपलं कायम आहे. सगळ्यांनी इथं सगळ्यांचे चांगले वाईट दिवस आपण एकामेकांचे सगळ्यांनी बघितलेले आहेत. तेव्हा असं काय कोण कोणाच्या संबंधात नाही, कोण कोणाच्या आता बरं पण सर्व पत्रकार करत असता हे मी अवलंबले, बघितलंय, त्यामुळं नक्कीच तसंच पुढे जाऊ आणि जिल्ह्याचा सर्वांगीण विकास आता या पाच वर्षामध्ये आपल्या महायुतीच्या माध्यमातून कसा करता येईल हा प्रयत्न करू. आज आपण सगळेजण इथं आला, सगळ्यांचं जे करतो, हरीशनं जे काही माडाचं सांगितलंय त्याचं पण हे करू आपण. बापट साहेब इथं आहेत, बापट साहेब तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला आता विनोदनान हरीशनं सांगितलं पाच वर्ष द्या सगळ्यांच्या वतीनं, पण ते द्या कशावर, तुम्ही ते माडाचं करणार असाल तर.
लक्षात ठेवा, तुमच्या लक्षात नाही आलं, तुम्हाला एखाद्या वाटा वाटलं असेल सगळ्यांनी आता मला दिसतं, तर तुम्ही जर ते म्हाडाचं उद्या जर यांच्या लक्षात आलं दोघांच्या की कुठंतरी प्रोजेक्ट होत नाही, ते पहिलं हा
नाही नाही, त्यांना प्रमोशनवर जातील हो. कमिशनर वगैरे होऊन जाईल त्यांना.
त्यामुळं त्यामुळं लगेच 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 मोक लगेच मोकळी जागा कुठं आहे बघा आणि लगेच प्रस्ताव म्हाडाकडे जो काय पाठवायचा आहे.
नाही, महानगरपालिका करून त्यांना कमिशनर करू सातारचं.
त्यामुळं नक्कीच फक्त त्याच्या मागं लागा. बाकी इथल्या मेंटेनन्सचं पण आपण मार्ग काढू, डीपीडीसीतनं काढू किंवा नगरपालिकेचीच इमारत आहे, नगरपालिका पण खरं म्हणजे ह्याच्यावर निर्णय घेऊ शकते मेंटेनन्सचं वगैरे जे काय असेल ते. त्यामुळं त्या कुठनं तरी आपण नक्की मार्ग काढू. बाकी म्हणजे जास्त वेळ घेत नाही आपला, आपल्या सगळ्यांना आजच्या दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. नेहमी थोडं मी मगाशी बघत होतो तर आपला बाळू लाटकर मागे एकदम कोपऱ्यात बसलाय. माझ्या लक्षात आलं की नॉर्मली क्रीडा विभागाला कोपराच दिला जातो, तो बिचारा म्हणजे सगळ्यात माग एकदम कोपऱ्यातल्या खुर्चीवर केबिन मध्ये जाऊन बसला होता. माझं लक्ष गेलं, म्हणलं बा-, बाळू कुठे बघितलं पाहिजे. पण आता अजितरावांना आपण लाईफ टाईम अचिव्हमेंट दिलंय, त्यामुळं अजितराव आता तुम्ही थंड घ्यायचं लक्षात ठेवा. Life time life time achievement म्हणजे आता जरा शांत-, शांततेत, शांती, शांतीला धरा असं सगळ्यांचा तुम्हाला निरोप. पण मी आ-, तुम्हाला खरं अजितरावांची मतदार, पण सगळ्यांना मनापासून आजच्या दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि नक्कीच आज जी संधी मला आपल्या सर्वांच्या सहकार्यानं मिळाली आहे त्याचं आपल्या जिल्ह्यासाठी, आपल्या साताऱ्यासाठी, आपल्या जावळीसाठी आपण सोनं करू एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.